विरोधकांच्याकडून होणारे भ्रष्टाचाराचे आरोप असोत की या आधीचे झालेले संतोष देशमुख हत्या प्रकरणातले आरोप, Dhananjay Munde मात्र हे आरोप मान्यच करत नाहीत.
आता महायुतीतले जे कोण बोलतायत तर महायुतीतल्या त्या वरिष्ठ नेत्यांना तुम्ही हा प्रश्न विचारा, त्याचं उत्तर मी देऊ शकत नाही.
आता जेव्हा Dhananjay Munde त्यांच्या विरोधातले आरोप जातीय भावनेतून होत आहेत असं म्हणतात तेव्हा स्वाभाविकरित्या या वादामध्ये इच्छा नसतानाही जात येतेच. दमानिया आणि Dhananjay Munde यांच्या वादात जात स्वाभाविकरित्या चर्चेला आली आहे. जात दमानियांचीही चर्चेला आली आहे.
अंजली दमानिया ह्या सुपारीबाज बाई आहेत. यांनी यापूर्वी अनेकांच्या सुपाऱ्या घेतल्या, फक्त बदनाम करायचं, षडयंत्र करायचं, कुठतरी मीडिया ट्रायलद्वारे बदनाम करायचं. ओबीसीचे सर्वोच्च नेते छगन भुजबळ साहेब असतील, यापूर्वी त्यांनी एकनाथराव खडसे असतील, यापूर्वी त्यांनी खरं तर गडकरी साहेबांवर सुद्धा टीका केली होती. पण ज्यावेळी गडकरी साहेबांवर टीका केली तर त्यावेळी त्यांच्या पक्षाचे प्रमुख केजरीवाल यांना गडकरीची माफी मागायला लागली त्या दमानिया यांच्या कुरापतीमुळं. म्हणजे दमानिया तोंडावर आपटून सुद्धा पुन्हा पुन्हा त्यांचा तो व्यवसाय त्यांनी सुरू केलेला आहे.
टार्गेट करून एखाद्याला संपवणं हे फक्त त्यांनी चालू केलेलं आहे. यामध्ये जे नेते आहेत बीड जिल्ह्यातले बाहेरचे, यात आपले कॉमेडी मॅन आहेत जिल्ह्यातले एक आष्टी मतदारसंघाचे आमदार सुरेश अण्णा धस, मुंब्र्याचे डॉन जितेंद्र आव्हाड साहेब, बीडचे आमदार संदीप क्षीरसागर आणि या जिल्ह्याचे खासदार ज्यांची सुरुवात नामदार Dhananjay Munde साहेबांच्या सोबत गेली 10 वर्ष गेली, त्या माणसांनी आज जिल्ह्यात अतिशय विष कालवण्याचा प्रयत्न केलेला आहे.
इतक्या सगळ्या गदारोळानंतरही अंजली दमानिया मागे हटत नाहीत. कोण आहे ती अंजली दमानिया आणि या प्रकारच्या त्यांच्या भूमिकेच्या मागे कोण असतं तेही लक्षात घ्या. अंजली दमानियांचं मूळ नाव आहे अंजली टुल्लू. हे त्यांच्या लग्नाच्या आधीचं आडनाव आहे. त्यांचं लग्न बँकर अनिश दमानिया याच्याशी झालं. त्या स्वतः पेशानं मेडिकल टेक्नॉलॉजिस्ट आहेत. भ्रष्टाचार विरोधी आघाडीच्या अग्रणी चेहरा म्हणून त्या परिचित आहेत. अण्णा आंदोलनात त्यांचा सहभाग होता. त्या आम आदमी पक्षाच्या राज्याच्या माजी अध्यक्ष राहिल्या आहेत. नितीन गडकरी यांच्या विरोधात त्यांनी आंदोलन केलं. पूर्वीचा म्हणजे पूर्वी कंपनीचा घोटाळा हा त्याच निमित्तानं चर्चेत आला. त्यांनी नितीन गडकरींच्या विरोधात नागपूर लोकसभेमध्ये निवडणूक लढली, मात्र त्या पराभूत झाल्या.
खंबाटा कंपनीच्या कामगारांसाठी तसंच सिंचन घोटाळ्याच्या विरोधात अंजली दमानिया यांनी न्यायालयात लढा दिला. भुजबळ, खडसे अशा राजकीय नेत्यांशी झालेला त्यांचा संघर्ष चर्चेत आहे. विरोधकांकडून अंजली दमानिया यांच्या उत्पन्नाचा स्रोत कायम प्रश्नांकित केला जातो, कारण अंजली दमानिया या अनेकदा परदेशी प्रवास करताना पाहिल्या जातात. अंजली दमानिया या अनिश या नामक यशस्वी CEO असलेल्या सधन कुटुंबाच्या सदस्य आहेत, हे या निमित्तानं विसरून चालणार नाही. त्यांचं सासर म्हणजे त्यांची सासूरवाडी ही दरवर्षी कोट्यवधी रुपयांचा कर भरणा करते आणि इतकं सधन कुटुंब असल्यानं अंजली दमानिया यांना परदेश वाऱ्या करणं सहज शक्य असतं.